आज अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज अहमदनगर या संस्थेचे श्री अमृतेश्वर विद्यालय कोठे बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथे शाळा अंतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीसचे इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी गणित विज्ञान प्रदर्शन आयोजित केले गेले. या प्रदर्शनामध्ये गणित विभागामध्ये एकूण अकरा विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. विज्ञान विभागामध्ये एकूण सतरा विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. गणित विभागामध्ये इलेक्ट्रिक उपकरण जे आहे त्यामध्ये त्रिकोणमितीय गुणोत्तरे, नित्य समानता, घातांक, पृष्ठफळ आणि घनफळ, त्याचप्रमाणे कोणांची निर्मिती इत्यादी साहित्य म्हणजे प मॉडेल उपकरण या ठिकाणी विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीनं मांडलेले आहे. विज्ञान विभागामध्ये चार्जिंग इंडिकेटर, वॉटर नैसर्गिक वॉटर फिल्टर, त्याचप्रमाणे होम थिएटर, वेस्टेज पाण्याचा वापर करून जे सी बी तयार करणे आणि ऑपरेट करणे, त्याचप्रमाणे सूक्ष्मदर्शक साध्या पद्धतीने सूक्ष्मदर्शक तयार करणे, आपल्या घराची सिक्युरिटी कशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला राखता येईल त्यासाठी इलेक्ट्रिकचं उपकरण तयार करणे, सेन्सर वॉटर फिल्टर तयार करणे इत्यादी उपकरणं विद्यार्थ्यांनी या ठिकाणी तयार करून मोठ्या संख्येने प्रदर्शनामध्ये सहभाग नोंदवलेला. आज या प्रदर्शनाचं या ठिकाणी आगळं वेगळं वैशिष्ट्य म्हणजे संगमनेर तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय अमोल भाऊ खताळ पाटील यांच्या सुविज्ञ पत्नी यांनी आमच्या शाळेमध्ये असणाऱ्या गणित विज्ञान प्रदर्शनासाठी भेट देऊन प्रदर्शनाची पाहणी करून विद्यार्थ्यांचं या ठिकाणी कौतुक केलं. त्याबद्दल मी विद्यालयाच्या वतीनं आणि कोठे बुद्रुक ग्रामस्थाच्या वतीनं त्यांचं आभार मानतो.